पाहूया twenty one news Marathi superfast बातमीपत्र. राज्यातील पंधरा सहाय्यक आयुक्त उपअधीक्षकांच्या बदल्या गृह विभागाकडून गुरुवारी राज्यभरातील पंधरा उपअधीक्षक सहाय्यक आयुक्तांच्या बदल्यांचे आदेश जारी करण्यात आले. काँग्रेस राष्ट्रवादीचे अखेर जुळले. दोन्ही पक्ष लढवणार प्रत्येकी चोवीस जागा. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात लोकसभेच्या जागांबाबत समझोता झाला असून त्यानुसार दोन्ही पक्षांच्या वाट्याला प्रत्येकी चोवीस जागा येणार आहेत. सत्तावीस वर्षाच्या व्यक्तीनं गेम खेळून कमावले सत्तर कोटी रुपये. बऱ्याचदा मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर इंटरनेटच्या माध्यमातून गेम खेळणं आता फक्त शिल्लक वेळा घालवण्याचं एक साधन समजलं जातं. मनपाच्या आरोग्य केंद्रातील गरोदर महिलांसाठी उपयुक्त सत्तर हजार गोळ्या कालबाह्य गोळ्यांचा साठा डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये कालबाह्य होणार हे माहीत असूनही डब्यांचे सीलही फोडले नाही. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेशी युती होवो अथवा न होवो, भाजपने मात्र ग्रामीण भागात कमळ फुलवण्याची जोरदार तयारी केली आहे. जालन्यात दोन दिवस बालशास्त्रज्ञांची मांदियाळी बघायला मिळणार आहे. जालन्यातल्या रेल्वे स्टेशन रोडवरील जिल्हा परिषद शाळेत आजपासून दिनांक चार व पाच रोजी दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले. मुंबई पुणे द्रुतगती मार्गांवर खंडाळा बोरघाटात ट्रक आणि कारच्या विचित्र अपघातात चौघांचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. भाजपला मतदान करू नका, आझाद यांचे आवाहन. महाराष्ट्र दौऱ्यावर असलेले भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद रावण यांची आज अमरावती येथे जाहीर सभा झाली. या सभेत आझाद यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधताना भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांना मतदान करू नका असे आवाहन केले. तर पाहत रहा ट्वेंटी वन न्यूज मराठी आणि ह्या आमच्या चॅनलला सबस्क्रायबर्स करा आणि लाईक करा आणि पाहत रहा ताज्या बातम्या.